बदलापूर रेल्वे स्थानकातून प्रवास करताना स्थानकात सुरू असलेल्या तांत्रिक कामांची अडचण बघता वाढत्या रणरणत्या उन्हाची काळजी घेत प्रवाशांच्या सोयीसाठी निदान पत्र्याची शेड टाकून उन्हात उभं राहून ट्रेनची वाट बघणाऱ्या प्रवाशांना थोडा दिलासा मिळेल ही मागणी करत खासदार बाळ्यामामा यांनी बदलापूर रेल्वे स्टेशन प्रबंधकांना पत्र धाडलं असून यासंबंधी वरिष्ठ स्तरावर याबाबत माहिती मिळवण्याचे आश्वासन रेल्वे स्टेशन प्रबंधक धनश्री गोडे यांनी दिले आहे. बदलापूर रेल्वे स्थानकातून रोज 1.5 लाख प्रवासी प्रवास करत असतात. बदलापूर रेल्वे स्थानकाचा कायापालट करण्यासाठी साधारण 1 ते 1.5 वर्षापूर्वी रेल्वे प्रशासनाकडून बदलापूर रेल्वे स्थानकात 12 मीटर लांबीचा बंदिस्त डेक बसवण्यात येणार असून या कामी स्थानकातील संपूर्ण छप्पर काढण्यात आलेलं असून आतापर्यंत या डेकचे जवळपास 30 ते 40% काम पूर्ण झाले असून उर्वरित काम सुरू आहे. मात्र संपूर्ण छप्पर काढल्याने डेकचे संपूर्ण काम पूर्ण होईपर्यंत बदलापूरकरांना ऊन वारा पाऊस सहन करत स्थानकातून लोकल पकडावी लागते आहे. बदलापूरकरांची ही समस्या ओळखत भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी संसदीय अधिवेशनात बुलेट ट्रेन देण्यापेक्षा लोकलने प्रवास करणाऱ्या प्रवाशांना सामान्य सुविधा तरी उपलब्ध करून द्या अशी मागणी करत अनेक प्रश्न उपस्थित केले. त्याबरोबरच बदलापूर स्थानकातील सुरू असलेल्या तांत्रिक कामामुळे रेल्वे प्रवाशांचे होत असलेले हालसुद्धा लक्षात आणून दिले. या अनुषंगाने बाळ्यामामा यांनी रेल्वे ट्रॅकचे काम पूर्ण होईपर्यंत बदलापूर स्थानकातून प्रवास करणाऱ्या रेल्वे प्रवाशांसाठी ऊन वारा पाऊस यातून संरक्षण करण्यासाठी तात्पुरत्या पत्र्याची शेड बसवण्याची मागणी पत्राद्वारे केली आहे. बाळ्यामामा यांचे हे पत्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख आणि महाविकास आघाडीतील घटक पक्ष उद्धव ठाकरे गटाचे शहर प्रमुख किशोर पाटील आणि इतर पदाधिकारी यांनी बदलापूर रेल्वे स्टेशन प्रबंधक धनश्री गोडे यांना दिले आहे.
आज आम्ही इथे स्टेशन मास्तरांच्या कार्यालयात आलो होतो. कारण असं होतं की संसदेत बाळ्यामामांनी जे प्रश्न उपस्थित केले होते ते प्रश्न अतिशय योग्य होते आणि त्यांच्याकडनं आम्हाला एक लेटर सुद्धा मिळालं की जे स्टेशन मास्तरांना द्यायचं होतं. त्या स्टेशनवरती उन्हाच्या रणरणत्या उन्हात जी शेडची व्यवस्था नाही त्या संदर्भात ते लेटर होतं. आणि तसंच इतरही गोष्टी ज्या गेल्या वर्षी माजी खासदार होते त्यांनी लोकार्पण जरी केलं असलं तरी पूर्ण सगळी कामं झालेली नाही आहे आणि ही कामं अर्धवट परिस्थितीत आहेत. कुठे स्टेशनवरती फॅनची व्यवस्था देखील नाही आहे. म्हणजे उन्हात तर उभं राहावं लागतं, हवाही येत नाही, स्वच्छता नसते, बऱ्याचशा ठिकाणी काम चालू असल्यामुळे ऍक्सिडेंट देखील होतात. अशा सगळ्या गोष्टींकडे लक्ष वेधण्यासाठी आम्ही स्टेशन मास्तरांना भेटलो, त्यांना त्या सगळ्याच गोष्टीची कल्पना दिली आणि त्यांनी खासदारांच्या जे पत्राला मान देऊन त्याच्यावर की आम्ही लवकरात लवकर ऍक्शन घेऊ असं आम्हाला सांगितलेलं आहे. धन्यवाद.
काही नाही, सन्माननीय भिवंडी लोकसभेचे खासदार, आमचे लाडके खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी भारताच्या संसदेमध्ये बदलापूर रेल्वे स्थानकाचा प्रश्न उपस्थित केला होता. हे जगजाहीर आहे, सगळ्यांना बघितलेलं आहे. आता बदलापूर रेल्वे स्थानक जे आहे तिथं सुविधांचा अभाव जो आहे त्या अभाव संदर्भामध्ये आम्ही खासदार साहेबांनी पत्र दिलंय रेल्वे प्रशासनाला. ते प्रशासनाचं पत्र, खासदार साहेबांचं पत्र घेऊन आज रेल्वे प्रशासनाशी आम्ही चर्चा केली. बघा, 1 लाख लोकसंख्या बदलापूर शहरातील मुंबई टू बदलापूर अपडाऊन करतात रेल्वेनी. आता रेल्वेची लोकलची वाट बघत असताना 44 42 टेम्परेचरमध्ये इथं लोक थांबतात. लहान मुलं असतात, म्हातारे गृहस्थ वगैरे असतात. अशा पिरियडमध्ये जेवढं शक्य असेल त्या जागी उन्हात लोकांना 42-44 टेम्परेचर झळ पोहोचू नये म्हणून रेल्वे प्रशासनाला खासदार यांच्या माध्यमातून आम्ही एवढं सांगितलं, शक्य असेल तिथं तुम्ही शेड उभा राहावा लवकरात लवकर. कारण आणि हे जे पादचारी पुलाचं काम जे चालू आहे ते कदाचित पावसाळ्यापूर्वी संपेल किंवा नाही संपेल त्याचा प्रश्न नाहीये, परंतु या शेडचा वापर उन्हाळ्यात पण होईल आणि पावसाळ्यात पण, जेणेकरून लवकरात लवकरात लवकर हे शेड उभा राहावं असं खासदार साहेबांनी रेल्वे प्रशासनाला सांगितलेलं आहे. त्या संदर्भात आम्ही रेल्वे प्रशासनाची चर्चा केली, सकारात्मक चर्चा झाली. येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये त्यांनी काम नाही चालू केलं तर पुन्हा आम्ही त्यांना एक स्मरणपत्र देण्याची विनंती करणार आहे.